मंडळी नमस्कार. जसं की तुम्ही बातम्या ऐकताय ती दोन दिवसामध्ये नारायणगडाचं वातावरण पुन्हा पेटलेलं आहे. पुन्हा लोकांचा वाद आणि संवाद जो आहे तो सुरू आहे. मात्र नेमकं हे कशामुळे सुरू आहे एक मिनिटामध्ये आपण पाहणार आहोत. मंडळी, झालं असं की काही दिवसापूर्वी नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी जे आहे ते आपला उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज यांना जे आहे ते नोंदणी केली होती. हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे आणि हे सगळ्या ट्रस्टींच्या सहमतीनुसार झालेली होतं अशी चर्चा आहे. मात्र मंडळी, हीच बाब जी आहे ती त्यावेळेसपासून काही लोकांना पसंत नाही आहे. असं म्हणले जात आहेत की शिवाजी महाराजांनी जो उत्तराधिकारी निवडला संभाजी महाराज, तो कोणीतरी त्यांचाच नातेवाईक आहे. मात्र पंचक्रोशीतल्या लोकांचं असं म्हणणं येत आहे की या गडाची परंपरा अशी नाही आहे. संभाजी महाराजांचा वारकरी कुठलाही जे आहे ते परंपरा त्यांच्या घराण्यामध्ये नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत गडाचे महंत वारले जात नाहीत तोपर्यंत त्यांच्या वारल्याच्या नंतरच गडाचा उत्तराधिकारी ठरविला जातो अशी परंपरा नाही आहे. मग या भागातले लोक असं सुद्धा म्हणत आहेत की प्रत्येक गोष्टीत आम्हाला सेवा करायला, आम्हाला सप्त्यासाठी, आम्हाला मग गडाचा उत्तराधिकारी निवडताना सुद्धा आम्हाला विचारायला हवं होतं. आणि अशातच काल शिवाजी महाराजांनी जे आहे ते काल बैठक बोलवली होती महंत शिवाजी महाराजांनी. मात्र त्या बैठकीला तेच अनुपस्थित जे आहे ते राहिले होते. सगळे गावकरी अकरा वाजता गडावर जे आहे ते हजारोच्या संख्येने लोक आले होते. मात्र शिवाजी महाराज हे तिथं नव्हते. लोकांचं असं म्हणणं आहे की ते पळून गेले होते. संभाजी महाराजांना एका गोष्टीमुळे जे आहे ते नको म्हणतात, एक तर त्यांच्या घराण्याची जे आहे ते परमार्थिक वारसा नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आताच हल्ली झालेला जो आहे तो सत्यवान महाराज लाटे यांच्या संस्थेमध्ये जो जे आहे ती घटना झाली त्याच्या मागे सुद्धा संभाजी महाराज यांचाच हात आहे असं लोक समजल्या जात आहेत. बहुतांशी जणांना संभाजी महाराज हे गडाचे उत्तराधिकारी झालेले आवडले नाहीत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि शेअर नक्की करा. पाहूया पुढे नारायणगडाचा आता काय काय अपडेट येतं ते. नमस्कार.